नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सर्वजण नाश्ता करण्यासाठी एकत्र बसलेले असतात आणि तेव्हा आपण पाहतो अर्णव हा सर्वांच्या समोर एक गिफ्ट ईश्वरीला देतो आणि त्यावर सॉरी लिहिलेलं असतं. तेव्हा मामा विचारतात, हे गिफ्ट कोणी दिले आहे? तेव्हा कोणीच काही बोलत नाही. त्यावेळेस ईश्वरी बोलते, मी लगेच आले असं बोलून ती जाऊ लागते. तेव्हा मामा विचारतात, तू कुठे निघाली आहेस? आणि ईश्वरी सांगते, तो कुरिअरवाला बाहेर आलेला आहे, त्याला थांबून ठेवलेलं आहे. जर हे गिफ्ट कोणीच घेतले नाही तर मी त्याला वापस देणार आहे. त्यानंतर आपण पाहतो अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर सॉरी असे. ईश्वरी त्याच्याकडे रागाने पाहू लागते आणि बोलते, एक सॉरी बोलण्यासाठी एवढा उशीर का केला? तेव्हा आपण पाहतो ईश्वरी अर्णवला विचारते, अर्णव सर मला सांगा त्या दिवशी काय झाले होते? तेव्हा अर्णव सांगतो, फंक्शन झाल्यानंतर मी हॉलमध्ये एकटा होतो आणि तेव्हा त्या ठिकाणी लावण्या आली आणि त्यानंतर मला काही आठवत नाही. आणि ईश्वरीचा संशय खरा ठरतो आणि ती बोलते, मला माहीत होते, म्हणजे हे सर्व कारस्थान लावण्यानेच केलं आहे. आता आता मी तर तिला चांगलाच धडा शिकवणार आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी कशा प्रकारे लावण्याला धडा शिकवणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.